फायनली आपण कुडाळमध्ये येऊन पोहोचलो आणि करेक्ट TVSच्या शोरूमकडे असो. सो कुठची गाडी घेतलो तर आपण तुमका सांगते. आपण आतमध्ये जाऊया. आई आणि ऑलरेडी आतमध्ये गेलेले असत. सो आपण गाडी बघूया, चला. गाडी तर मंडळी आपण सिलेक्ट केली, पण कुठची केली ती तुम्हाला आता दाखवतो. ओके, 1 2 3 वर करा. 1 2 3. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिला तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी आपला खूप दिवस चाललेला चालू होता मनात की गाडी घेऊची आहे, गाडी घेऊची आहे. कामावरती पण वर्षभर चलत गेले, चलतच इले आणि आता आपण गाव फिराक पण स्टार्ट करतो. सो आपण गाडी घेऊची होती आणि फायनली आज तो दिवस इलो की आपण आज गाडी घेतलो. Omkar palove vlogs परिवारात अजून एक मेंबर ॲड होतलो. सो कुठची गाडी घेतलो काय तुमका आजच्या ब्लॉगमध्ये बघूक मिळताला. तर जाऊया. तसं हॅप्पी मुमेंट असं एकदम आपल्या सगळ्यांसाठीच. तर जाते वरच्या घराकडे, पहिली तयारी वगैरे करूया. आई वगैरे पण रेडी होऊन दे आणि त्याच्यानंतर मग आपण बाहेर पडूया आणि बघूया कुठची गाडी घेतो. चला मंडळी, आपलं लक्ष पडलो घराच्या समोर माडाकडे आणि किती अळमी इडलेली असत ती बघा.
किती अळमी इली बघा.
आमचं काय लक्ष नाही, आता फुलान गेली अळमी.
लोक रानात फिरतात, आमच्या दारात येली आणि आमकाच माहिती नाही. पण ही आता विषारी हत काय बरी होती आमकाय कळत नाही. हे बघा,
मी खाली जस्ट म्हणजे आपण आता ब्लॉग स्टार्ट करू गेलेलो आणि आपलं लक्ष पडलं. फक्त कमेंट करून सांगा की विषारी आहेत काय चांगल्यातली असत, कारण आमका काय एक्सपिरियन्स नाही, कधी मिळाकच नाही, खूप शोधलो.
बरी आहे. हे बघा. कारण सांगतो वाटत बरी, पण हे बघा खाल पीक ह्या आली ना, फुलान गेली, त्याच्यामुळे खालसून खराब झाली. आता बरी आहेत काय कसली आहेत माहिती नाही. आम्ही काय खाऊचो नाही, कारण आपल्या काय यातला गंध नाही.
किती फुललेत ती बघा, लांबनाच दिसली माका अशी भरपूर.
मरणाची इली पण तर झाला काय, आता काय करतलं
म्हटलं कशी अळमी दिसतात, काय करू शकणार नाही आता.
त्याला, कारण आता खाना पण धोकादायक.
तिकडनं जस्ट बाबू आता ना मी ब्लॉग चालू करी होते, म्हणजे आपण केलं बघा आहे ना. आणि म्हटलं असं काय दिसतं एकदम अळमी येण्यासारखे, बघतोय तर सगळीकडे फुलली. आईकडे दाखवली, बघितलं तरी
बघ
कशी असं दिसली.
अशीच येतात आता. आता ना संध्याकाळी ओंकार ना सगळी काढी या काढ,
आई भांडाच घेऊन येल्ली, बरी होत काय नाही
<laughs> पण ते काय माहिती संध्याकाळी हे काढून टाके सगळे, म्हणजे परत जर नवीन येणारी असली ना, आणि संध्याकाळी लक्ष टाके येऊन.
येऊ शकतो त्याच्या जागेवर.
येतात ना, तीनदा येतात म्हणा सांगतात ना एका जागेवर. थंय पहिला पॅड होता वाळयेचा, त्याच्यामुळे येईल. गेल्या वर्षी दुनिया फिरलो अळम्यांसाठी आणि आता दारात अळमी येऊन आमका माहिती नाही. जाऊन दे मारा, निदान बघली तरी आम्ही बाबा अशी अळमी येली ना.
येस,
भारीच इल्लेली.
थंय पण पॅड होता, थंय पण येऊ शकतात.
जाऊन दे, पण बेभरोशी खाता नाही कारण
कमेंट करून सांगा बरी आहेत काय नाही.
अळंबियान सगळं दाखवून झाला आणि आता आम्ही तयारी करून बसलेली हो आणि आता बाहेर पडतो.
जाऊची वाट बघतो.
तर <laughs> जाऊची वाट बघतो.
पप्पा खरं तर कुडामध्ये गेलेले असत आणि हा त्याचं जरासा काम असा, तो पप्पांका कुडात जाऊन आपला घेऊचा आणि त्याच्यानंतर मग शोरूम मध्ये.
ती दुसरी गाडी घेऊन गॅरेजमध्ये घेऊची होती.
आता बाहेर पडूया, वेळ नको काढूया. टाइम ऑलरेडी आमका उशीर झाला, 9:30 बोललेले, आता 10:30 दिले, 10 मिनिटं राहिली.
10:30 झाले, एक तास लेट झालो. तर चला मग आता शोरूम मध्ये जाऊया.
बाहेर पडूया, चला. तर घरात खाऊक भरून दे, पण भारी येणे ना जरा थोडे दिसलं काय मजा आहे ना.
हो
मी खाली जाऊक नाही मग 2 दिवस खाली.
ना, पप्पा सकाळी जाऊन इलो, पण पप्पाचं लक्ष नाही. कित्याक कोण बघता असं झालं.
फायनली आपण कुडामध्ये येऊन पोहोचलो आणि करेक्ट TVSच्या शोरूम कडे असो. सो कुठची गाडी घेतलो तर आपण तुमका सांगते. आपण आतमध्ये जाऊया. आई आणि ऑलरेडी आतमध्ये गेलेले असत. सो आपण गाडी बघूया, चला.
ती ज्युपिटर गाडी आहे, जे ZXमध्ये येते, 110 CCमध्ये येते. 1,06,000पर्यंत ऑन रोड कॉस्टिंग होते. इन्शुरन्स, पासिंग सगळं. इन्शुरन्स तुम्हाला 5 वर्षाचा मिळतो, पासिंग पण आम्ही करून देतो, नंबर प्लेट सहित सगळं. RC वगैरे तुम्हाला पोस्टाने येतं. की 1,06,000पर्यंत बसते. आणि त्यानंतर बरेच मॉडेल आहेत, अपाचे आहे, अपाचेमध्ये 160, 200, नंतर रॉनिन येते 225 CCमध्ये, असे पण येते. त्याला तुम्हाला ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी पण आहे, म्हणजे नॅव्हिगेशन तुम्ही यूज करू शकता त्यावर. जर समजा तुम्ही इकडे टाकला मोबाईलवर कणकवलीला जायचं आहे तर तुम्हाला navigation go straight, turn right, turn left हे इकडे इंडिकेट करतं त्यावर.
लेटेस्ट
हो, ॲडजस्टेबल तुम्हाला रिव्हर्स येतं. हा फ्लश, फुल फ्लश तुम्ही ठेवायचं असेल तुम्ही ठेवू शकता. डुअल चॅनल ABS येते. ब्रेकिंग सिस्टीम अजून चांगला आहे. स्टार्ट करून बघा. 62 मध्ये आहे. त्याची प्राईस पण कमी आहे, 158पासून चालू आहे आणि तुम्हाला ॲव्हरेज 50 ते 55 मिळतं. तुम्हाला सस्पेन्शन पण बेटर आहे. लाँग राईडसाठी वगैरे परफेक्ट गाडी आहे.
आणि ॲव्हरेज कितीपर्यंत येतं?
ॲव्हरेज तुम्हाला 50 ते 55 ॲव्हरेज मिळतं. त्याची कॉस्ट 158पर्यंत बसते.
158.
हो, 158.
एक आपली 120 पर्यंत कुठच्या रेंजमध्ये कुठची गाडी बसते काय?
120पर्यंत तुम्हाला रेडर आहे, ते मी तुम्हाला दाखवतो रेडर.
ओके.
बघा, ही रेडर येते. त्यात तुम्हाला कलर येतात, black colour, red colour, blue colour असे कलर येतात. 125 सीसीमध्ये येते. तुम्हाला ॲव्हरेज 55 ते 60 ॲव्हरेज मिळतात.
बेस्ट प्राईजमध्ये कलर पण एकदम मस्त वाटते.
हो, कॉम्बिनेशन कलर आहे, त्यामुळे अजून अट्रॅक्टिव्ह दिसतो कलर. त्याला पण डिजिटल मीटर दिलं आहे. गिअर शिफ्टिंग फुल डिजिटल मीटर ह्याला दिलेलं आहे. गिअर शिफ्टिंग इंडिकेटर पण आहे. आता न्यूट्रल आहे त्यामुळे एन इकडे दाखवतो गिअर.
हां, म्हणजे गिअर पण शो करणार चालताना.
हां, शो करणार. फर्स्ट गिअरमध्ये असेल, सेकंडमध्ये असेल, हे तुम्हाला इंडिकेट करतं. हे मग स्पीडोमीटर, ओडोमीटर हे सगळं येतं त्यात.
आणि ॲव्हरेज कितीपर्यंत देते?
ॲव्हरेज तुम्हाला 55 ते 60 ॲव्हरेज मिळतं. ह्यात मोड आहेत इको आणि पॉवर.
ओके.
पॉवरमध्ये तुम्हाला पिकअप जास्त मिळतं, इकॉनॉमीमध्ये तुम्हाला ॲव्हरेज चांगलं मिळतं असं आहे.
हा, 1900.
रव रव ए रव रव पुढे रव. घाल. बरं वाटता. फिलिंग सांग तुझी.
गाडी तर मंडळी आपण सिलेक्ट केली, पण कुठची केली ती तुम्हाला आता दाखवतो. 1 2 3 वर करा. 1 2 3. असं ना वर येऊ समोर
वर नको, खालसूनच घे.
इंडिकेटर वर हो, तोच खालसूनच.
आता दिसता अरे दिसता.
टायरात जायत का? अरे दिसतच नाही, नाही तर वरच बांधा.
वरनच बांधा, वरनच बांधा.
हा, असं बा.
हे बघ आरशांका बांधाय. प्ले गेलं नाही ना फोटो काढायचा.
नाही.
सोनू ते ना सांगा.
बाबू भाई गाडी बाहेर घेऊन येताना
बाहेर
असं वाटतं चालव बरं वाटता ये तसं जा ना, फेरी मारून ये जा.
वाटतं बाबू आलो भारी आहे. हा. तू महत्वाचं, भाऊ महत्वाचं.
जा दोघे जाऊन ये.
ते चाललंय रे, आम्ही काय चालत असतो.
हो जा बस.
हो. या. घे रे, चालेल.
तो महत्वाचा रे आमका खूप.
<laughs> चल जाऊया.
चल चल बस, हे घेऊनच जाऊ बाबू.
चला पडतो. खंय जाऊया?
यावा फिरान असे.
ते मला बाहेरच जाऊन येतो.
हा जावा, पेढे घेऊनच जा सोमते.
मला
तो पेढो काढू.
गाडीकडे घे. हा. संपते. अडे अडे घे.
चला मी जाते गाडीकडे.
आईच फक्त बॉक्स काढून ठेव.
आणा आणि मंडई बाबूजीकडे कामावरती आणा, तिकडे जाता जाता त्यांका गाडी दाखवून येतले. आणि बोललो त्याच्यासाठी सुट्टी घेतली ना गाडीसाठी. तर गाडी तर तुम्ही कुठची ती बघितल्यात. आता आपण रिक्षा घेऊन थोडासा सामान घेतलो, नंतर आपण मंदिरात जाऊचा. मंदिरात ना आजी गाणी पण दाखवचा, मग आजीकडे वगैरे जातलो. सो हे बघा ऐकणार नाही राणा.
पेड तुम्हाला
बरं वाटता नक्की वा.
एक नंबर. फिलिंगच वेगळा. लावायची.
आमच्या रिक्षात
नाही तो बॉक्स दे.
महोदाचा आपल्या रिक्षा घर बांधूक नाही होतो.
म्हणजे ते
आपली ओळख सुरुवात सगळी आपल्या गाडीमुळे झालेली आणि तुमच्यामुळे. मी तर पेढो खाऊक नाही, पेढो आपल्या हातीत गाडीवरच घेतलेले. सो तुमका सुद्धा आगारा सगळ्यांका रोजचं वाक्य आपला.
भाऊजींका सांगा गाडी घेतली.
खुश
मस्त खुश.
सगळ्यांका बोल रे बाबा.
अशीच गाडी दारात लागान देत.
आई खुश. <laughs>
आता फोर व्हीलरचं स्वप्न आहे पुढच्या वर्षी टार्गेट आहे. पुढच्या वर्षी चतुर्थी फोर व्हीलर काय पण करू.
चला अना बाय बाय.
चला.
पप्पा पण चालले. शा <laughs> त्यांचा काहीतरी वेगळा.
हॅलो. हा शोरूम कडे बाहेर पडतो. हो म्हणजे बाहेर काढतो.
फोटो काढून ठेव.
बाहेर काढलं.
मी पाठवते,
दादा पाठवतो.
हा मी पाठवते अनिकेत.
चला चला. हा ठीक आहे ठीक आहे, दादा पाठव.
चल बाबू आता मंडई पेट्रोल भरूक जातलो आणि त्याच्यानंतर घराक आपण जरासं सामान घेऊचा, जसं की बोलले सामान घेऊया आणि घराकडे जाऊया पहिले. हा ना टाटा.
चला बाय बाय.
चल भेटूया उद्या.
भेटूया उद्या संध्याकाळी.
चल चला.
हे हार फ्रेश होते मस्त.
पोचलो एकदाची आपण घराकडे येऊन आणि ह्याच फुल काढते मी आता चालता चालता. मस्त गुलाबाचं फुल हा. जाऊया तुळशीकडे खाली. काय वाऱ्यानं उलटं आलो का? झाला पाया वगैरे तर पडान झाला आपला. मी तर अजून चालवून बघूक नाही होते कसं वाटतं काय. आपण आता वरती जरा घेऊन जाऊया. ओके, पूजा करून घेऊया.
हे सगळ्यात लाल दिसणार नाही काही.
सगळ्यात लाल दिसणार नाही.
कसं दिसतले नुसते अशी टिकवलाय ते.
होय काढ.
एका आहे ना ब्लॅक वर.
खाली काढलंय ह्याच्यावरती काय हा
हैसला काय जातलोच नाही ते.
टिकत लावते. खाली काढलंय तसं पण ते लाल कलरात दिसणार नाही.
चला पूजा वगैरे झाली आणि आता मंदिरात जाऊचा. मंदिरात जाऊया आणि पहिला पाया वगैरे पडूया. नको घालू बाप्पा.
रे.
चिखल झालो मंडळी, पाऊस पडताना सध्या शेळीचो भाग साईडीक. घालूच नको गाडीकडे, साईडीक लावा.
दिवाळीचा पोर बघ आता.
जिवारीचा भर होता, सरळ होतो.
या दिवाळीचा.
त्या साईडनं सुक्या वाटतं. ओके पोचलो.
पुढे ठेव.
चला आता आपण देवळात गेलो.
मंदिरात दिलो आपल्या. आपलं मंडई लिंगेश्वर मंदिर आहे, बरेच वेळा दाखवलंय सुद्धा. इकडे तर पाया पडलो आणि आता आपण इकडे जाऊचा भराडी देवीच्या मंदिरात, आमच्या कुलदेवीच्या मंदिरात. थोड्या दिवसांनी नावान पण येताला आमच्याकडे आता पूजेचा. आणि आता सुखे असं सगळं, नाही तर चिखल असतं जास्त करणं या साईडला. पाऊस आता कमी झाला आम्हाला 2 दिवस, काय नाही तर चिखलच जाणं असतो.
पाणी असतं ना आडे सगळं.
चला जाऊया, पटापट जाऊया. छोटीशी मोरी आहे बघा. मस्त माडाची झाडं वगैरे असत साईडला बघू शकता, हिरव्यागार. सध्या तर भारीच वाटतं. आधीच काम पण झालेला.
आता मस्त झाला ना. आता मोठा वाटतो ना मंडपामुळे.
मोठं वाटतं. चला.
म्हणजे.
रात्री थोडे 8 वाजता येईल तरी जमतं. 7 वाजता, 6 वाजता, आता काय 5 वाजता येऊ नका.